नागपूर कराराप्रमाणे विदर्भातलं हे अधिवेशन दोन महिने कमीत कमी व्हायला पाहिजे होतं, पण हे विदर्भातलेच मुख्यमंत्री असताना सुद्धा आणि नागपूरचे मुख्यमंत्री असताना सुद्धा आज विदर्भाच्याही अधिवेशनामध्ये कटौती केली गेलेली आहे. फक्त एक आठवड्याचं हे अधिवेशन या ठिकाणी होणार आहे. सरकार फेरफटका मारायसाठी या विदर्भात आलं आहे का, हा प्रश्न निर्माण झालेला आहे. या वर्षाच्या शेती हंगामामध्ये जवळपास चौऱ्याऐंशी हजार हेक्टर जमीन प्रभावित झालेली आहे. जमीन खरडून निघून पिकं वाहून गेलेली आहे. MAHARASHTRA मध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्याचं रोज सत्र चालू आहे. रोज लाडक्या बहिणीच्या कपाळाचं कुंकू पुसल्या जाते आहे. पण हे सरकार मौज मस्तीमध्ये वागते का, असा एक प्रश्न या निमित्ताने निर्माण झालेला आहे. एकतीस हजार कोटी रुपये पूरग्रस्त शेतकऱ्याला आम्ही दिलेले आहेत असं राज्याचे मुख्यमंत्री जाहीर करतात, पण शेतकऱ्यांच्या हातात पैसेच मिळाले नाहीत. कोणत्या बँकेमध्ये पैसे टाकलेत, कोणत्या शेतकऱ्याला दिलेत, की यांचे मुठभर काही उद्योगपती ते त्यांच्यासाठी शेतकरी झालेत का, ओरिजिनल शेतकरी बाजूला राहिलेत का, हे प्रश्न या निमित्ताने निर्माण झालेले आहेत. पीक विम्याचा एकही पैसा सरकारने शेतकऱ्यांना मिळवून देण्यामध्ये सरकारला सपशेल अपयश आलेलं आहे. विमा कंपन्या मोठ्या होत चालल्यात, आर्थिक मजबूत होत चालल्यात आणि ज्या शेतकऱ्यांच्या नावाने त्या विमा कंपन्यांना पैसे दिले जातात ते मोदीच्या मित्र मित्रांच्या कंपन्या आहेत आणि म्हणून मोदींच्या मित्रांना फायदा व्हावा आणि शेतकऱ्यांच्या नावाने पैसे त्यांना द्यावेत असा त्याच्या मागचा अर्थ आहे का? आणि म्हणून सरकारला या सगळ्या प्रश्नाचं उत्तर आणि शेतकऱ्यांना न्याय देऊन या ठिकाणातून त्यांना जायचं आहे. महागाई हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. रुपया रोज खाली पडताय, आता नव्वदच्या खाली गेलेला आहे, त्यामुळे त्याचे सगळे परिणाम रुपया महागाईवर पडणार आहे. मग सर्वसामान्यांनी जगायचं कसं? महागाईबद्दल सरकार काय मत मांडतंय? राज्य सरकार वेगळं काही धोरण राबवणार आहे का महागाईबद्दल? याबद्दलची चर्चा व्हायला पाहिजे. स्मार्ट मीटर बद्दल सरकारने सांगितलं की आम्ही जबरदस्ती करणार नाही, पण यांच्या ज्या कंपन्या आहेत प्रायव्हेट, त्या कंपन्या स्मार्ट मीटर शासकीय कार्यालय असतील किंवा खाजगी लोकांच्या घरी असतील, जबरदस्तीने लावताना आपण पाहतोय. जिथं आठशे नऊशेचं बिल येत होतं तिथं आता तीस हजार चाळीस हजाराचं बिल त्या गरीब माणसांच्या घरी येत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये महागाई एकीकडे आणि वीज कंपन्यांची लूट वेगळी, अशा पद्धतीनं लोकांची लूट करणारे हे सरकार या MAHARASHTRA मध्ये महायुतीच्या रूपाने आपण पाहतोय. बेरोजगारीचा तर प्रश्न अजून भयानक आहे. अनुकंपामध्ये काही थोड्या लोकांना नोकऱ्या लावल्या त्याचे फोटोग्राफी सरकार करून दाखवतं. आरक्षणाचं तीन तेरा वाजलेले आहेत. निवडणूक आयोगाने केलेली ज्या पद्धतीनं दिवसाढवळ्या लोकशाहीचा खून, त्याचं मुख्यमंत्र्यांनी मान्य केलं की अशी मी या पद्धतीचं निवडणूक आयोगाचं कार्य कधीच पाहिलं नाही. आम्ही आता अध्यक्षाला नोटीस दिलेला आहे की उद्या याच्यावरची चर्चा घडवली पाहिजे आर्टिकल दोनशे त्रेचाळीस के प्रमाणे. त्यामुळे मुख्यमंत्री उद्या तो माननीय अध्यक्ष म्हणाले की मी उद्या बोलायला संधी देतो आहे. हे सांगायचं तात्पर्य असं की MAHARASHTRA मध्ये आता हे कायद्याचं आणि लोकशाहीचं राज्य राहिलं नाही, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. MAHARASHTRA मध्ये एका डॉक्टर मुलीचा डॉक्टर मुंदळ डॉक्टर मुंडे फलटणमध्ये झालेला खून म्हणजे डॉक्टर महिला सुद्धा आता सुरक्षित नाही, मुली सुरक्षित नाही, सर्वसामान्य मुलींची महिलांची काय स्थिती असेल, या सगळ्या परिस्थिती आज MAHARASHTRA मध्ये कायदा सुव्यवस्थेने निर्माण झालेल्या आहेत. गोव्यामध्ये जी घटना घडली त्या पबमध्ये स्फोट झाला आणि त्याच्यात असंख्य निर्दोष लोकांचा मृत्यू झाला. MAHARASHTRA मध्ये आता मोठ्या प्रमाणात पबला मान्यता दिली गेलेली आहे, टेरिसवरच्या पब पबला मान्यता दिलेली आहे. पूर्ण MAHARASHTRA मध्ये पैसे कमवण्यासाठी सरकारच्या तिजोरीत पैसे आले पाहिजे यासाठी मोठ्या प्रमाणात ड्रग्ज आणि या पबला मान्यता दिलेली आहे. मग गोव्यात घटना घडली, ती घटना MAHARASHTRAत घडणार नाही का, हाही प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आणि सरकार याच्यावरचं उत्तर नेमकं काय देणार याच्याकडे आमचं सगळ्यांचं लक्ष राहणार आहे. त्यामुळे हे सगळे विषय मोठे आहेत आणि म्हणून एक आठवड्याचं अधिवेशन हे अपुरं पडणार आहे. आणि मगाशी आम्ही विधानसभेत हा मुद्दा उपस्थित केला, अध्यक्षांनी सांगितलं की याच्यावरची वेळ आली तर आम्ही चर्चा करायला तयार आहोत. आमचा आग्रह राहील की हे अधिवेशन कमीत कमी तीन आठवड्याचं तरी या ठिकाणी नागपूरमध्ये व्हावं अशी आमची अपेक्षा.
सरकारने आचारसंहिताचं कारण पुढे आणलेलं आहे. आचारसंहिता चालत राहणार आहे. विधिमंडळाचं कामकाज हे विधिमंडळाचं कामकाज आहे आणि त्याच्यामुळे विधिमंडळाच्या कामकाजात या पद्धतीनं आचारसंहितेचा बहाणा आणून समजा या अधिवेशन या ठिकाणी बंद करण्याचा सरकारचा घाट असेल तर हे चुकीचं आहे. सरकारने या अधिवेशन एक आठवडा घेऊन समजा अजून पुढच्या पंधरवाड्या म्हणजे निवडणुका झाल्यानंतर या अधिवेशन सरकार घेऊ शकतं, कारण की जनतेचे प्रश्न भयानक आहे. MAHARASHTRA मध्ये असुरक्षितता निर्माण झालेली आहे. धर्माधर्मामध्ये सरकारच्या वतीनं भांडणं लावलेले गेलेले आहेत. बेरोजगारांचे प्रश्न आहेत, तरुणांचे अनेक मुद्दे या ठिकाणी आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न तर सगळ्यात जटिल आहेत आणि महागाईचा प्रश्न आहे. हे सगळ्या प्रश्नाबद्दलची चर्चा आणि त्याचं उत्तर हे टोलवाटोलवीचं नसावं. पहिल्याच्या काळात असं होतं, आम्ही सगळ्यात जास्त पैसे दिले, अशा पद्धतीचं नको. मग ते त्या पहिल्याच्या काळात स्वस्त स्वस्त होतं, आता महागाई वाढली. तुम्ही आकडे वाढवून सांगायची गरज नाही. या पद्धतीचे समाधानकारक उत्तर देऊन आणि जनतेला त्याचा नुसत्या घोषणाच नाही, घोषणेचा पाऊस नाही, तर जनतेला त्याचे लाभ मिळाले पाहिजे, शेतकऱ्याला त्याचा लाभ मिळाला पाहिजे, ही भूमिका आमची राहणार.
शिंदेचे शिंदेचे बावीस आमदार सुटणार असे आदित्य ठाकरे म्हटले आहे.
बघा, या सरकारमध्ये एकमेकाचा काटा काढणार, एकमेकाचा एकमेकाचे आमदार ओढण्याचा प्रयत्न चालू आहे, हे काही लपलेलं नाही. ज्या पद्धतीनं अजित पवारांच्या मुलाला अडवलं गेलं पुण्याच्या प्रकरणामध्ये, जमीन घोटाळ्यामध्ये, एकनाथ शिंदेच्या मुलाला खासदार श्रीकांत शिंदेला ज्या पद्धतीनं कचऱ्याच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये अडवलं गेलेलं होतं, तर असे अनेक मुद्दे आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि हे सगळे मुख्यमंत्री करवतात असं आपसामध्ये बोलताना त्यांचे आमदार, त्यांचे मंत्री चर्चा करताना आपण पाहतोय. MAHARASHTRA मध्ये जमीन घोटाळे त्याचा उल्लेख मी अनेकदा केलेला आहे. मुंबईमध्ये बीकेसी मधल्या भरतनगरमध्ये सुद्धा पाचशे एकर जमीन अशाच पद्धतीनं दिली गेलेली आहे. नवी मुंबई, मुंबई, ठाणे, नाशिक, नागपूर, पुणे अनेक ठिकाणी आपल्याला जमिनीचे घोटाळे पाहायला मिळणार आहे. हे तर एक शॅम्पल आपल्याला पुढे आलेलं आहे पुण्याच्या घटनेमुळे, पार्थ पवाराच्या हत्येतून. पण अशा घटना MAHARASHTRA मध्ये मोठ्या प्रमाणात आहे, सरकारच्या आहेत, पण त्या लपलेल्या आहेत.
आता ह्या जेव्हा चर्चा विधानसभेत येईल त्याचे सगळे मुद्दे आम्ही विधानसभेत मांडू. पण जे पद्धतीचं दबाव तंत्र चाललेलं आहे, जसं पीएमओ मधून पूर्ण मंत्रालय चालतं दिल्लीमध्ये, जसं गुजरातमध्ये नरेंद्र मोदी बसून त्या ठिकाणी पूर्ण मंत्रालय चालवायचं, मंत्र्यांना काही अधिकार नाही, तसं पहिल्यांदा MAHARASHTRA मध्ये देवेंद्र फडणवीसांच्या सीएमओ मधून सगळं सरकार चालते आहे, अशा पद्धतीचं चित्र आपण पाहतो आहे. मंत्र्यांना अधिकार राहिलेले नाहीत अशा पद्धतीचं चित्र आपण पाहतो आहे. त्यामुळे आता कोणाचे आमदार कुठे पळवतील, काय होतील, आणि भाजपमध्ये तर राहिलंच आहे की दुसऱ्याचे लोक घेऊन पळा अशी ती व्यवस्था राहिलीच आहे, तर ते काही होऊ शकतात. आदित्य ठाकरे म्हणाले, त्याच्यामध्ये त्यांच्या जो माहिती असेल की ती आमदारांची संख्या आहे, आदित्य ठाकरे त्यांनी सांगितलं असेल.
अद्याप नाही आहे.
अहो, डबल इंजिनचं सरकार आहे, देशातलंही सरकार यांचं आणि राज्यातलंही सरकार डबल इंजिन. मग तो इंजिन, ते इंजिन खोटं बोलताय का? त्या इंजिननी लोकसभेत सांगितलेलं आहे, कृषी मंत्री शिवराज चव्हाणनी सांगितलेलं आहे की MAHARASHTRA सरकारचा प्रस्ताव आला नाही. दुसऱ्या दिवशी म्हणाले की आला पण थोडासा आला. राज्याचे कृषी मंत्री सांगतात की आम्ही टप्प्याटप्प्याने पाठवतोय आणि मुख्यमंत्री सांगतात की आम्ही पाठवलेलं आहे. कोणाचं खरं म्हणावं? म्हणजे राज्य सरकार शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ सोडताय का, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. शेतकरी कधी नव्हे इतका अडचणीत आज MAHARASHTRA मध्ये आलेला आहे. एवढा ओला
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.